मित्र कोण आणि शत्रू कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधं कळलं नाही. आणि नाही भेटला कोण असा ज्यानं मला छळलं नाही. सुगंध सारा वाटत गेलो, सुगंध सारा वाटत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, मी त्याच्यापासून पळालो नाही. आणि सामोरा गेला संकटांना, त्यांना पाहून मागे वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आणि आले जीवनात सुख की सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. आले जीवनात सुख सारे, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, आणि खोट्यात कधीच मळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची आणि खोट्यात कधीच मळलो नाही. आणि रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. साबार मित्रांनो, वरील जे कविता आहे ही कविता शब्दरचना माझी नसून मूळ कविता कविश्रेष्ठ सुरेश भटांची आहे आणि मी फक्त सादरीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कविता आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एखाद्या नवीन कवीच्या नवीन एखाद्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.